काय नाव आपलं?
मी अशोकराव दांगट, टोमॅटोचा व्यापारी.
आज आपले सभापती काळे साहेबांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
तसं पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे जीवनमान बदलणारे, त्याचप्रमाणे त्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणारे, त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या मालाची विक्री करण्यासाठी त्यांना एक नव्हे, दोन नव्हे, पाच पाच उपबाजार उपलब्ध करून देणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान चेअरमन, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा बँक संस्थेचे संचालक, आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय संजयराव शिवाजीराव काळे साहेब यांना प्रथम सर्व टोमॅटो व्यापाऱ्यांच्या वतीने, सर्व टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने, सर्व तालुक्यातील, जुन्नर तालुक्यातील, पारनेर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील, संगमनेर सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबां म्हणजे त्यांचं काम इतकं चांगलं आहे का टीमवर्क बाजार समितीच्या बाबतीतलं कुठल्याही संस्थेपेक्षा एक नंबरचं त्यांचं टीमवर्क आहे. आणि बाजार समितीतली सर्व माणसं, त्यामध्ये आमचे आदरणीय घोंगडे साहेब असतील, महाभरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, महाभरे साहेब, ही मंडळी सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत बाजार समितीचा नाव लौकिक उंचवण्यासाठी अगदी मनापासून बाजारात काम करीत असतात. त्यामध्ये प्रथम जो शेतकऱ्याचा किती आवक होणारे माहीत नसताना जी आवक किती आवक झाली तरी त्याचं योग्य नियोजन करून योग्य व्यापाऱ्यापर्यंत माल पोहोचवण्याचं काम ही बाजार समिती करीत असते. साहेबांची निवड बाजार समितीतल्या माणसांची इतकी सार्थ आहे की त्याचा आम्हा सर्व व्यापाऱ्यांना अभिमान आहे. आणि बाजार समितीचं काम त्यामध्ये सर्वात कौतुक असं करावं लागेल की व्यापारी, शेतकरी आणि हमाल यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम जर कोण करीत असेल तर बाजार समितीच्या माध्यमातून ही घोंगडे साहेब असतील, ही मंडळी हमेशा करीत असतात. अजून एक गोष्ट अशी आवर्जून या ठिकाणी बोलावंसं वाटतं की जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कवडे साहेब इतका संस्थेचा मोठा व्याप असताना सुद्धा ज्यावेळेस टोमॅटो मार्केटमध्ये सकाळी बाजार टोमॅटो आवक भरपूर होते तेव्हा सर्व त्यांच्या स्टाफला मार्गदर्शन करण्यासाठी ते स्वतः जुन्नरचं ऑफिस सोडून नारायणगावच्या ऑफिसमध्ये स्वतः उभं राहून सर्व व्यवस्थित मार्गदर्शन करून सर्व मालाची ते चांगल्या ठिकाणी चांगल्या प्रकारे विकण्याची तयारी करून ठेवतात. त्यांचा सुद्धा आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना अभिमान आहे.
साहेबांना वाटचालीसाठी काय शुभेच्छा?
साहेबांच्या राजकीय सहकारी शैक्षणिक कार्यासाठी त्यांना माझ्याबरोबर उपस्थित असलेले DB शेटनेरकर यांच्या वतीने त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांचा आई मुक्ताई माता त्यांचा अशी प्रार्थना करतो की त्यांना पुढील आयुष्य हे निरोगी आणि बिगर संकटाचं जावो. त्याचप्रमाणे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तर आज आपले सभापती संजय काळे यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
शुभेच्छा असे की साहेब सुरुवातीपासून त्यांचं काम बाजार समितीच्या बाबतीत एकदम चांगलं राहिलेले, चांगले प्रयत्न आहेत. दूरवरचे 200-200 500-500 किलोमीटरचे शेतकरी येतात आमच्या बाजार समितीत, त्यांना योग्य दर मिळतो, त्यांच्याबरोबर चांगल्या प्रकारचे व्यवहार इथले व्यापारी करतात आणि सर्वसाधारणपणे व्यापाऱ्यांना सुद्धा सभापती साहेबांचा चांगले व्यवहार करण्याबाबत कायम सूचना असतात.
व्यापारी सगळे समाधानी आहे का कामावर?
हं?
व्यापारी या सगळ्या कामावर समाधानी आहेत?
हा, व्यापारी या संपूर्ण कामावर समाधानी आहेत. व्यापाऱ्यांचाही काही प्रश्न असला तर ते हिरिरीने भाग घेऊन तो पूर्ण करत असतात. कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील त्याचं निराकरण ते सर्वात प्रथम केलं जातं, भले त्या शेतकऱ्याच्या असू द्यात त्या व्यापाऱ्याच्या असू द्यात.
सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत का शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी इथं जवळपास बऱ्याचशा सोयी सुविधा आहेत. इथं शरदचंद्रजी पवार थाळी आहे, शेतकऱ्यांना माफक दरात तिथं जेवण मिळतं. त्याच्यानंतर इथं कोणत्याही प्रकारचा माल खाली करताना जर प्रॉब्लेम आला तर बाजार समितीची माणसं त्या ठिकाणी लगेच हजर होतात. याचा विचार केला जात नाही का जे तालुक्यातले आहेत का बाहेरचे, या सर्व शेतकरी हा केंद्रबिंदू मानून सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा बाजार समितीचा प्रयत्न असतो.
वाढदिवसानिमित्त काय सांगाल?
साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. त्याचबरोबर शतायुष्य व्हावं अशी पण सूचना हे देतो, शुभेच्छा देतो त्यांना.